काळा धागा.
तर मंडळींनो, हे बघा, हे कोलंबी काल ताईन दिलेलं आहे आणि मयुरीक सांगितलं ना कर.
कोळंबी. तर आता ना मी करते. काल ना मंदारने साफ करून ठेवली, मी हळदी कुंकूला गेलेली तेव्हा.
कारण जर म्हटलं हे काय माप वेडा कुठचा, चला.
ए काय तुला, तू गेट बंद कर ना, असा काय करतो?
ते गेट नाही, गेट राहते, नंतर बघू.
तुला जायचे आहे.
हम्म.
तर काल ना ह्यांनी साफ करून ठेवली. आता मी काळा धागा काढते आणि मी काय करेन माहिती आहे, त्याला काय बोलतात, चटणी. तीन आयटम बनवेल मी, चटणी, सार आणि फ्राय.
चटणी
थोडं थोडं थोडं.
चटणी सारा म्हणजे सुख,
हा सुक्कं बोलतात, सॉरी, सुक्कं, कोळंबीचे सार आणि कोळंबी फ्राय करेन.
म्हणजे मज्जा आहे आज.
मजा आहे. आता नारळ फोडून दे.
अरे सोडलास ना तू
सोलला, आता तू फोडून दे.
काय?
हे मी करते तोपर्यंत जा तू बाजारात जाऊन. हे बघा <clears throat> सोलून ठेवले, आत्ता सोलून झाले. किती मस्त मोठे मोठे पीस आहे. चला आता हे धुवून मॅरिनेट करून घेते. तर हे बघा मी असे वेगवेगळे केले. हे मोठे मोठे होते ना ते फ्रायसाठी काढले आणि हे सारात थोडे टाकेल आणि चटणी करेल म्हणजे सुका. तर आता मी हे फ्राय करायचे आहे ना, याच्यात असे आला लसूणची पेस्ट, आला लसूणची पेस्ट आणि हा मालवणी मसाला. तुम्हाला हा नक्की ट्राय करा, खूप मस्त आहे. मी नंबर देते. हा मालवणी मसाला आणि हा मच्छी मसाला, ते मी फ्राय करताना हा मसाला यूज करणार. तर हा मालवणी मसाला आहे तो टाकते. थोडीशी हळद आणि आगळ आणि ह्याच्यात पण थोडं आगळ. ह्याच्यात आला लसूण पेस्ट नाही टाकणार मी. मालवणी मसाला, हळद आणि थोडंसं मीठ. खोलो खोलो दिसताय तुम्हाला?
आणि मीठ टाकते थोडंसं आणि ह्याच्यात थोडंसं टाकते, कारण तर आता कोळंबीच्या सारसाठी ना मी हे दीड खो दीड वाटी म्हणजे हां दीड वाटी खोबरं वाटून घेतलं आहे. दीड टोमॅटो, थोडीशी लसूण, कांदा, लाल मिरची आणि धने. आता मिक्सरला लावून वाटून घेते. साराची तयारी करते. ते असं मस्त बारीक वाटून घ्यायचं आणि ह्याच्यात फक्त कढीपत्ता आणि हे वाटलेलं टाकून देईल आणि मग कोळंबी सोडणार. आणि हे बघा, खोबरं खाताना मला लागतच असते म्हणून एक हाताने थोडंसं प्रॉब्लेम होतो आहे. तेल तापलं आहे. आता आपण हे वाटलेलं ह्याच्यात ना आपल्याला हवं तेवढं पाणी, केवढं पातळ हवं आहे त्या हिशोबाने पाणी टाकून घ्यायचे. आणि आता मी मीठ टाकते आणि मग थोडी वेळाने थोडी एक उकळी आली ना की कोळंबी टाकणार. हे बघा, मी एवढं पातळ केलं आहे. आता ना मी सोला टाकून घेते. सोला तुम्हाला हवं तेवढं टाका, आंबट केवढं कोण कसं खाते. आणि मग प्रॉन्स टाकूया. कोण कोण मॅरिनेट करून, मी तर असं मॅरिनेट केलेले टाकते, नाही तर कोण कोण असंच टाकतं. तर ह्याच्यात बघा अशी एक उकळी आली. आता मी थोडेसे प्रॉन्स टाकते. बस थोडेसे टाकले, बाकीचे आता सुक्कं करणार. चला आता परत उकळी आली की झालं, मग कोथिंबीर टाकायची वरून. मंडळीनो आता दुसरी रेसिपी. आता चिक कोळंबी सुक्का, त्याच्यात मी चार कांदे, दोन टमाटे, थोडीशी कोथिंबीर, सोला आणि कढीपत्ता फोडणीला. चला दाखवते. तर मंडळीनो हे बघा तेल मस्त तापलं आहे. आता मी कढीपत्ता टाकते, त्याच्यानंतर कांदा, आणि कांदा मस्त ब्राऊन करून घ्यायचा. बघा असा कांदा थोडासा ब्राऊन झाला आहे मस्त. त्याच्यानंतर आता टोमॅटो टाकते आणि इथे मस्त उकळी येते.
हे बघा, मस्त कांदा आणि टोमॅटो मॅश म्हणजे मस्त शिजले आणि त्याच्यानंतर आला लसूणची पेस्ट त्याच्यात टाकते आणि मीठ थोडंसंच, कारण मी प्रॉन्समध्ये पण टाकलं आहे. थोडी वेळ परतून घेतलं, त्याच्यानंतर मग मी प्रॉन्स टाकते. मस्त बेत आहे. सार कोळंबी सुक्का, चिकन सुक्काच येतो आहे तोंडात. आता ही सोलं टाकते, लागलाय. आता ह्याच्यात हा आवशीच्या हातचो मालवणी मसालो तो एक चमचा टाकते, तो पण थोडा टाकते कारण की मी मॅरिनेट केला आहे, त्याच्यात पण मसाला टाकला आहे. सो हा थोडासा टाकूया. तर हे बघा, आपलं सार मस्त रेडी आहे. दाखवते मी. हे बघा कोळंबी. आता मी ना कोथिंबीर टाकते भरभर आणि गॅस बंद करूया. झाला आपला सार. आणि ह्याच्यात ना आता थोडं पाणी टाकते. पाणी टाकल्यानंतर आता हे सगळे ह्याच्यात टाकून देते. हळूहळू पड, हळू. असं टाकून घेतलं आणि ढाकून ठेवूया आपण. झालं, दहा पंधरा मिनिट आपण झाकून ठेवूया. मग त्याच्यावर कोथिंबीर टाकूया की आपलं कोळंबी सुक्का सार रेडी. हे बघा, मस्त कलर मस्त आला आहे ना. कोथिंबीर बी टाक, ते चाखून बघ आणि शिजले काय बघ. आधी जा, हा हा नको करू, खाली ठेवते, ठेव. कलर बघ ना कसला भारी आलाय.
ये है कोलंबी.
शिजली काय बघ.
हो, आता गरम गरम खाऊन मला ह्या भातात
अरे रे, चमचा असा टाकून कट होते काय असं?
हम्म, शिजली.
<laughs> हाचू.
मग फील होते ना चमच्याला.
<laughs>
तू काय माहिती, तुला काय माहिती आहे? मी पीएच डी केलंय एवढं.
हे कर, ती कोथिंबीर आहे ती टाक आणि ढाकून ठेव. तिखट झालाय वाटते मसाल्यामुळे. हा
बरोबर आहे.
सीधा टाक, कोण काय बोलेल.
कोण काय बोलत नाही, स्टाईल आहे. डॉली चायवाला बघितला ना?
तो डोली चायवाला आहे. तू
मी मंदार जेवणवाला
<laughs> कधी केलाय?
प्रमोशन.
कधी माझ्या व्हिडिओमध्ये दिसलाय?
मी जेवण करतो.
मी एकटीच करते की नाही?
खरं सांगायचं, खरं मी काय नाही करत बसून सांगायचं.
मी बाहेरची असताना करतो.
करतो ना.
<laughs> तर तीन दिवस तर ऑप्शन नाही, करायलाच लागेल. बाहेर बरोबर करतो मित्रांबरोबर.
बाहेर मी सगळं करतो, त्यांना माहिती आहे.
झालं, टाकून बघ कशी कोथिंबीर टाकली.
मस्त आहे.
हे घे, व्यवस्थित टाकायचं तर ना.
हा हा, घाल घाल घाल. डोरांगा घालतात ना, काठी काटका बिटका ती सगळी घाल.
उलट त्याच्यात स्वाद असतो, त्यांना बी माहित आहे.
हम्म.
छेले छेले ते कुणी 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 मीन्स नरमवाली डेट असतात ना, ती टाकली की त्याच्यात.
हम्म, हम्म, ओके ओके ओके. हो, तू सांगशील तर खरा.
आता तू फ्राय करायचं, मी पीठ बीट करून देते तुला.
का का फ्राय करायचं? तू त्याच्या हाताला लागला.
तुझ्या हाताला लागला.
किती बोट बघ, तीन बोटा कट झाली.
पण एकटा तू करत होता.
आठ बोटा होती एका हातात, आठ होती, तीन कट झाली. ह्याच्यातला अर्धा ह्यात एक कट झाला.
मी तुला हे सगळं पीठ देते. आणि हे बघा मंडळींनो, ह्या मसाल्याची कमाल आहे. हा ना मालवणी मच्छी मसाला आहे आणि हा फक्त मालवणी म्हणजे आवशीच्या हातच्या अस्सल मालवणी मसाला.
मालवणी मसाला आहे. मालवणी
हे तुम्ही यूज करा, मस्त आहे. आणि ह्याचा नंबर खाली देते.
दिलाय.
सो
मस्त मसाला.
हो नाही, पण मी ना हा दोन्ही यूज केला, दोन्ही म्हणजे हा पण यूज केला, हा पण.
आणि मित्राचा हम्म?
आता हा फ्राय करताना हा टाकते. पीठ करून देते, थांब तुला. हा हा टाकला मालवणी नको, हा मच्छी.
मच्छी मसाला
तर हे ना थोडं तांदळाचं पीठ घेतलं आहे, थोडंसंच मीठ टाकते, त्याच्यात टाकलं आहे मी. आणि रवा आणि हा मच्छी मसाला
आवशीच्या हातचो.
तुम्ही मागवा आवशीच्या हातचो. बस काल पण आम्ही थोडे खाल्ले होते हा ना, तर मस्त.
नाका थार होत नाही एकदा आणलंय का.
हां, हा बोला थोडे तर थोडे, चार पाच मला फ्राय करून दे. तो खूप छान झालेले. ओके, आता तुझं काम कर, तू फ्राय कर. हे
हाताक लागला त्याचं कारण, बाकी काय नाही.
हे
एवढं खायचं नाही आपल्याला, थोडं ठेवून द्यायचे.
बघ मग हे मोठे मोठे फ्राय करायला ठेवले मस्त. हे घे, दे पकडते. कधी कधी काम करतो हा.
कधी कधी नाही करतो मी
हो करतो.
असं बोलायचं.
<laughs> मस्त आज मजा येणार आहे जेवायला ना.
ते रोज खाल्ले तरी मला मजा नाही येत तुझी.
हा
रोज खाल्ले तरी माझी मजा पुरी होत नाही.
हा, ह्याला ना एवढे कोळंबी आवडतात ना, कोण आलं ना आमच्या घरी कोण येत असेल ना भेटायला तर कोळंबी घेऊन या.
<laughs> दुसरं काय हेच आहे, सगळ्यांकडे कोलंबी पाहायला नाही.
<laughs> त्याला खूप आवडते.
मी फक्त कोलंबीसाठी मालवणात जातो.
हा हा जास्त तर मालवणला जातो तर कोळंबी खायला त्याला खूप आवडते.
आणि आणि स्पेशल thanks ताई आणि भाऊजी, आमची रोजची ही इच्छा.
हा, आम्ही जेव्हा जेव्हा जातो ना तेव्हा तेव्हा आम्हाला काय ना काय सुरमई किंवा प्रॉन्स आम्हाला देते ताई.
तर व्हिडिओवरती नंबर पण देतो आम्ही भावजींचो.
ताईच्या भावजीच्या.
हां, मालवणात जर तुमका कोणाक खंय मासे हवे असतील तर घरपोच सर्व्हिस असा त्यांची, भावजींची, आणि होलसेल दरात जर तुमका हवे असतील तर नक्की व्हिडिओवरती नंबर असा ना, त्यांका कॉल करा आणि ताजे फडफडीत मासे तुम्ही त्या नंबरवरनं मागवू शकता कधी पण.
हम्म. ताजे मासे असतात.
आणि जर तुम्ही मालवणात जात असाल आणि तुमका मासे घराकडे जरी आणूचे असतील तरी भावाजींका कॉल केलात ना तर तुमका ताजे मासे भेटतात.
असं मालवणला पण कुठे
फोन केल्यावरती ते कुठे असतील ते जवळपास येतील ना मालवणमध्ये.
म्हणजे ते आपण कुठे मच्छी मार्केट जातो तिथेच ना त्या बाजू.
हां, बीचवरती कुठे पण असतील तरी येतील ते.
ओके, कारण की मालवण किती मोठं आहे. बस बस एवढं. हे बघा मस्त झालं याचं काम. वाढून घे जेवण.
This is the rice.
Rice
जरासा
जेवायचं थोडं असतं पण चांगलं ना. कोळंबी बिळंबी ह्याच्यात सार पुरं ताट झालं की
शिट रे, बस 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 बस, नको नको, अरे नको नको, बस बस, अरे बस ना, किती, नको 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 नको.
काय असं काय नको नको करून घेतलं ना.
हम्म. आमचा पोरा करत
त्याच्यासाठी हे देऊ का? हे बघा सुक्का.
नको, ते खालतेच. असं ना एवढा वेळ गेला नाही पाहिजे. तिथे आल्या बसल्या बसल्या पटकन असं समोर आलं पाहिजे आणि लगेच सुरू केलं पाहिजे, असं पाहिजे.
ह्याच्यात सार हे बघ इथे. मला वाटतं थोडं झाड झालं आहे का?
खूप जाड झालं, खूप जाड झालं.
हां, ते मॉप झालं असेल. मी टाकताना तर मस्त होतं पातळ. मी वाटलेलं पण झाड काय माहीत.
थोडंसं
संध्याकाळी बघते. हे बघा आमचं ताट. बस खाऊन रिव्ह्यू देणारा दरवेळी तुलाच रिव्ह्यू द्यायचा असतो हा ना.
थांब जरा, मला चाकलंय ते, मग चाकलंय, मस्त आलाय ना, विषय नाही. आता तू चांगलंच करते जेवण.
येस मंडळींनो, मी शिकली, पोरगी शिकली, प्रगती झाली.
पोरगी शिकली, प्रगती झाली.
<laughs> सार थोडं झाड झालंय मला पण वाटते आहे.
हम्म.
ठीक आहे, ते थोडं पातळ.
असो, आपल्याला कोलंबीचं काय पण चालतंय.
चला जेवून घ्या, मी पण जेवते आता. Bye bye.